भारतामध्ये अनेक अशी ठिकाणं आहेत जी रहस्यमयी आहेत, पण तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा आपण बर्फ किंवा हिमालयाकडे जातो तेव्हा अशी ठिकाणे आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळतात. आता हे ठिकाण आहे उत्तराखंडमधील रंग बदलणारा तलाव. नक्की हे ठिकाण आहे कुठे, इकडे जायचं झाल्यास जायचं कसे आणि रंग कसा बदलतो याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आपण घेत आहोत. नैनिताल देवभूमी उत्तराखंड हे भौगोलिक स्थान, परंपरा आणि चालीरीतींसाठी ओळखलं जातं. या स्थानाच्या प्रत्येक कणाकणात देवाचा वास असतो असंही मानलं जातं. हिमालयीन भागात अनेक तलाव आणि नैसर्गिक तलाव आहेत ज्यांचा पुराणातही उल्लेख केला गेलाय. रूपकुंड सरोवर उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात आहे, जे रहस्यमयी तलाव म्हणून ओळखलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का की उत्तराखंडमधील नैनिताल जवळ एक सरोवर आहे ज्याच्या पाण्याचा रंग वर्षभर बदलत राहतो. त्यामुळे या तलावाला रहस्यमयी किंवा रंग बदलणारा तलाव असं म्हटलं जातं. नैनिताल सरोवराव्यतिरिक्त नैनिताल जिल्ह्यातच भीमताल, सतल, नौकुचिया ताल, कमलताल, गरुडा ताल यासह अनेक तलाव आहेत. या तलावांपैकी एक म्हणजे khurpatal तलाव. हा तलाव जिल्हा मुख्यालयापासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावर आहे. khurpatal तलाव हे आपल्या खास वैशिष्ट्यासाठी ओळखलं जातं. म्हणजे पाहायला गेलं तर हाच तो तलाव आहे जो रंग बदलतो, म्हणून तलाव रंग बदलण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. पण रंग बदलतो म्हणजे नक्की काय होतं हेही पाहूयात. हे तलाव समुद्र सपाटीपासून सुमारे सोळाशे पस्तीस मीटर उंचीवर आहे. या तलावाचा आकार आपण पाहिला तर घोड्याची जशी नाल असते अगदी तसाच आहे. या तलावात शेवाळामुळे त्याच्या पाण्याचा रंग बदलत जातो. कधी शेवाळ निळं तर कधी हिरवं तर तपकिरी तर कधी हलकसं लाल असतं. त्यामुळे जेव्हा सूर्याची किरणं या शेवाळांवर पडतात तेव्हा परावर्तन होतं आणि त्यामुळेच पाण्याचा रंग आपल्याला वेगळा दिसायला लागतो. या रंग बदलणाऱ्या तलावाचं वैशिष्ट्य आहे त्या पाण्यात असणारं रंगीबेरंगी शेवाळ. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.